आजची 5 सप्टेंबर 2025. काउन्सिलिंग संदर्भात सगळे जे अपडेट्स आहेत, महत्वाचे असतात आपल्यासाठी खूप. आणि 10-12 सप्टेंबरपर्यंत इथनं समोर ज्या पण महत्वाच्या प्रक्रिया आहे, आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे, MBBS पासून तर अलाइड कोर्सेस पर्यंत. सुरुवातीला आपण ऑल इंडियाचा अपडेट बघूया. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर, ऑल इंडिया आम्हाला करायचं नाही, हे अपडेट आमच्या कामाचं नाही. असा विषय नसतो मित्रांनो. ऑल इंडियामध्ये जे शेड्यूल पब्लिश होतं, तर त्या पद्धतीनं आपलं जे स्टेट आहे, महाराष्ट्र स्टेट असो किंवा इतर स्टेट असो, तर ते त्या पद्धतीनं शेड्यूल चेंज करत असतात, डेट एक्सटेंड होत चालते. तर त्यामुळं ऑल इंडियाचा सुद्धा अपडेट आपल्यासाठी महत्वाचं असतं. सुरुवातीला जो आपला MCCचा ऑल इंडिया कोटा आहे की ज्यावर MBBS, BDS, government college, AIIMS, JIPMER, deemed universities येतात MBBS BDSच्या, तर त्यावरच एक महत्वाचा अपडेट असं आहे. जर समजा तुम्ही यामध्ये या स्क्रोलिंगमध्ये येणाऱ्या जर का टॅब बघितल्या, तर ज्यांनी पहिल्या राऊंडसाठी सीट जॉईन केलेली होती, तर त्यांना जर रिझाईन करायचं असेल तर 3 तारीख लास्ट होती, तर त्यामध्ये त्यांचं डिपॉझिट जप्त होणार नव्हतं. पण आता यामध्ये करंट इव्हेंटमध्ये जर का आपण बघितलं की लेटेस्ट अपडेट नेमके काय आहे, तर शेड्यूलमध्ये बघा. या शेड्यूलमध्ये या ठिकाणी हे प्रत्येक स्टेटनं नेमकं कसं शेड्यूल फॉलो करायचं, तर हे पण दिलेलं आहे MCC वेबसाईटवर. आणि सोबतच MCC न स्वतःचं जे शेड्यूल आहे, तर ते सुद्धा यामध्ये रिलीज केलेलं आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर MCCचं जे पण शेड्यूल्ड आहे, तर हे लगेच आपल्या समोर येईल आणि MCC न कशा पद्धतीने या ठिकाणी शेड्यूल पब्लिश केलेलं आहे, तर हे आपल्याला दिसेल. बघा, तुम्हाला जर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये MBBS BDS करायचं असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेज ऑल इंडियामधून चॉईस फिलिंग करायचे असतील, तर तुम्हाला सध्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू असणार आहे. 4 सप्टेंबर ते 9 सप्टेंबर या दरम्यान MCC MBBS BDS साठी रजिस्ट्रेशन होणार आणि आजची 5 तारीख आहे, आजपासून चॉईस फिलिंग सुरू होणार 9 सप्टेंबर पर्यंत. मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं की 10-12 सप्टेंबर हे खूप महत्वाचे इव्हेंट्स आहे, MBBS पासून तर अलाइड कोर्सेस पर्यंत. तर त्यामुळं मधलं कोणतंही अपडेट स्किप करू नका. तर हे झालं MBBS BDS, government college आणि डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी. आता जर समजा आपण ऑल इंडिया कोटा पण BMS चा विचार केला की BMS चं नेमकं काय अपडेट आहे, ते जर बघायला गेलो तर आपलं जे पण AACCC website आहे, तर त्यावर डीम्ड युनिव्हर्सिटीचा पहिला राऊंड लागलेला आहे आणि BMS चा कट ऑफ जो आहे, तर तो जवळपास 198 मार्क्स पर्यंत आलेला आहे. मग हे कॉलेज कुठलं? तर महाराष्ट्रामधलं पद्मश्री डॉक्टर DY Patil BMS college जे आहे, तर त्या ठिकाणी हा कट ऑफ ड्रॉप झालेला दिसतो. पण मित्रांनो, कॉलेजची फीज खूप जास्त आहे, जवळपास 10 लाख पर इयर एवढं BMSचं तुमचं फक्त कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. या व्यतिरिक्त हॉस्टेल, मेस वेगळं लागतं. काही डीम्ड कॉलेजेस 4 लाख, 5 लाख, 6 लाख पर इयरनं पण ऍडमिशन देतात, पण त्या ठिकाणचा कट ऑफ हा 225 मार्क्सच्या वरच गेलेला दिसतो. बघा, आता ही वेबसाईट आहे AACCC की ज्यावर आपलं डीम्ड कॉलेजेसचं काउन्सिलिंग चालतं. तर यामध्ये आपल्याला हा राऊंड लागलेला दिसतो, final result of AACCC. आता ह्यावर जर आपण क्लिक केलं तर हे जे PDF आहे अलॉटमेंटचं, कॉलेजच्या अलॉटमेंटचं, तर हे आपल्याला डाउनलोड झालेलं दिसतं. बघा, हे आहे PDF.
की जो पहिला राऊंड लागलेला आहे. आता ज्यांना पण या ठिकाणी कॉलेज मिळालं, मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असो, बीएमएसचं, बीएचएमएसचं किंवा डीम्ड असो, तुमचं अभिनंदन. तुमचं जे जॉईनिंग आहे तर ते आजपासून सुरू झालेलं आहे. तर तुम्ही थोडं शेड्यूल फॉलो करा आणि जर जॉईन करायचं असेल, पहिला राऊंड फ्री एक्झिट असतो, पण जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करा, कॉलेजला जा आणि पुढचा राऊंड करायचा असेल तर कॉलेजवाल्यांना तसं सांगा. एक विलिंगनेस फॉर्म असतो, तर तो भरून द्या, म्हणजे तुम्हाला पुढचा राऊंड करता येईल. तर हे झालं बीएमएस बीएचएमएस बद्दल, ऑल इंडिया बद्दल. आता अजून महाराष्ट्राबद्दल किंवा अजून कुठलं काय अपडेट आहे, तर हे पण आपल्यासाठी महत्वाचे आहेतच. बघा, आता समजा आपण जर एक महत्वाचं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना एमपी मध्ये बीएमएस करायचंय. एमपीचं नोटीस आलेलं आहे, काल नोटीस आलं. आता तुम्हाला थोडं एमपी साठी म्हणजे थोडं फोकस करायचंय, कारण महाराष्ट्राचा तर आपला बीएमएस बीएचएमएसचं रजिस्ट्रेशन ऑल इंडियाचं सुरू आहे सध्या. चॉईस फिलिंग होणं बाकी आहे. सोमवार मंगळवारपासून चॉईस फिलिंग सुरू होतील बीएमएस बीएचएमएसच्या. पण या दरम्यान एमपीनं आपलं शेड्यूल पब्लिश केलेलं आहे आणि आता जर तुमचा एमपीचा काही प्लॅन असेल तर नक्की तुम्ही एमपीचं काउन्सिलिंग आता जॉईन करायला पाहिजे. जर कुठे जॉईन केलेलं असेल तर ठीक आहे, पण जॉईन केलेलं नसेल तर जिजाऊ अकॅडमीचं सुद्धा एमपीचं बीएमएस काउन्सिलिंग सध्या घेणं सुरू आहे. तुम्ही एमपी बीएमएस असा मेसेज करू शकता, तुम्हाला फीजचे डिटेल्स शेअर केले जातील. तुमचं ज्यावेळेस फीस पेमेंट पूर्ण होईल त्यावेळेस आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल. आता हे जे एमपीचे जे पण रूल आहे तर ते कसे असतात, काय असतात, तर ते नंतर आपण बघूया, पण शेड्यूल आलेलं आहे. बघा, आता महाराष्ट्रासंबंधी कोणकोणते अपडेट्स आहे, तर महाराष्ट्राचा आपला एमबीबीएस बीडीएसचा पहिला राऊंड जो आहे तर तो पब्लिश झालेला आहे. पण आता राहतो प्रश्न की आता दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आलं का, तर अजून एमबीबीएस बीडीएसचं दुसऱ्या राऊंडचं कुठलंही अपडेट नाही. होऊ शकतं की एक 12 तारखेपर्यंत एमबीबीएस बीडीएसचं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल येऊ शकतं, 12 सप्टेंबर पर्यंत. तर त्यामुळं आपण जर समजा या ठिकाणी क्लिक करून बघितलं आपल्या महाराष्ट्राच्या वेबसाईटवर तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा अपडेट या ठिकाणी आलेलं दिसत नाही. पण ऑल इंडियाचा अपडेट आहे. महाराष्ट्राच्या CET sale all India quota जो आहे तर त्याच्या रजिस्ट्रेशनचा आजचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही जर बीएमएस बीएचएमएस ऑल इंडियामधून महाराष्ट्राचे कॉलेजेस जर तुम्हाला चॉईसमध्ये ठेवायचे असतील, प्रायव्हेट कॉलेजचं असतंय, तर त्यासाठी 52,000 रुपये एवढा रजिस्ट्रेशनचा खर्च येतो. 2,000 रुपये रजिस्ट्रेशन फी असते, 50,000 रुपये रिफंडेबल असतात. काउन्सिलिंग संपल्याच्या नंतर ते वापस येतात, पण त्यामध्ये काही रूल्स फॉलो करावे लागतात तरच ते परत येतील. आता यामध्ये बघा, ही शेवटची नोटीस आहे महाराष्ट्राची चॉईस फिलिंगची. आता त्या चॉईस फिलिंग आपल्याला मंगळवारपासून करायच्या स्टेट कोटाच्या आणि ऑल इंडियाच्या सुद्धा त्याच दरम्यान सुरू होणार आहे. एमबीबीएस बीडीएसचं कुठलंही अपडेट नाही. यानंतर कर्नाटकच्या वेबसाईटवर जर आपण चेक केलं तर बीएमएस वाल्यांसाठी एक महत्वाचा अपडेट आहे.
कर्नाटकचा अगोदरच्या राऊंडचा कट ऑफ जो आहे तर तो एकदम ड्रॉप झालेला होता. क्वालिफाय मार्क्स पर्यंत सुद्धा अलॉटमेंट आलेले होते, हे आपल्याला माहिती आहे. पण आता जर समजा आपण एक चेक केलं तर कर्नाटक वेबसाईटवर एक नवीन सीट मॅट्रिक्स की जे 4 तारखेला आलेलं आहे आणि यामध्ये जवळपास 6 कॉलेजेस BMS चे नवीन आलेले दिसतात. थोडक्यात सेकंड राऊंडला सुद्धा हे कॉलेज चॉईस फिलिंगमध्ये उपलब्ध होऊ शकतात आणि या कॉलेजचा कट ऑफ सुद्धा थोडा कमी येऊ शकतो. तुमचं जर रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही हे चॉईसमध्ये ठेवू शकता, पण रजिस्ट्रेशन सुरू होतात का नवीन विद्यार्थ्यांसाठी तर ते सुद्धा बघावं लागेल. तुम्ही जर कुठे जॉईन असाल तर ठीक आहे, नसाल जॉईन, स्वतःचं काउन्सिलिंग कर्नाटकचं स्वतः करू शकता. जॉईन करायचं असेल तर तुम्ही कर्नाटक BMS असा मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. बघा, आता हे झालं कर्नाटकबद्दल. आता एक महत्वाचं आहे की सर UP MBBS काही अपडेट आहे का? तर UPच्या वेबसाईटवर जर आपण चेक केलं तर पहिला राऊंड संपलेला आहे, जॉईनिंग झालेलं आहे विद्यार्थ्यांचं, पण अजून दुसऱ्या राऊंड संबंधी कुठलंही शेड्यूल UPच्या MBBS वेबसाईटवर आपल्याला दिसत नाही. UP BMS ना आपलं जे पण इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे तर ते पब्लिश केलेलं आहे. थोडक्यात UPचं BMSचं काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही, पण MBBSचं दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल अजून येणं बाकी आहे. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून कुठलंही अपडेट तुमचं बाकी राहणार नाही. आज आपण थांबूया. Okay, bye.